नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Hardworking मराठी माणूसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळी आपण आलो होतो कांद्याला पाणी द्यायला आणि सूर्यदेवाचं पण दर्शन आपल्याला झालेलं आहे, आपण बघितलं असेल. आणि माझ्या पाठीमागं मागं आपण गव्हाचा व्हिडिओ टाकला होता, पाहिला नसेल तर बघून घ्या मित्रांनो. आता गहू काढणीला आलेला आहे आणि आता आपण या कांद्याला पाणी देणार होतो. हे बघा, आपण रेन पाईप चालू आहे. आपण महिन्यातून एकदा फ्लड इरिगेशननी आणि तीन ते चार दिवसानंतर आपण रेन पाईपने आपण आपण कांद्याला पाणी देतो आहे. पाण्याचं म्हणजे प्रमाण खूपच कमी झालेलं आहे मित्रांनो, पाणी खूप कमी आहे. आणि कशा पद्धतीने आपल्याला उन्हाळा कांदा काढता येतो आहे त्याचे आपण प्रयत्न चालू आहे, कारण पाणी पुरण्यासारखं असं वाटत नाही आहे. तर बघू आपण रेन पाईप पण त्याच्यासाठी आतरलेले आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण रेन पाईपचे दोन इंची पाईप आणि त्याला आठ आठ फुटावरती आपण रेन पाईप आपण त्याला अटॅच केलेले आहे आणि त्या पद्धतीने आपण रेन पाईपने आपण त्याला आज पाणी देतो आहे. कांदा आता मित्रांनो चाळीस दिवसाचा झालेला आहे. या अशा पद्धतीने कांदा आहे आणि आपण हे रेन पाईप आपण असे अंतरलेले आहे. दीडशे फुटाचं अंतर आहे लांबी रेन पाईपची. आणि पाणी आपल्याला कशा पद्धतीने जात आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. कोणी कोणी शेतकरी मित्रांनी रेन पाईपवर आपण कांदे केले असेल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की कशा पद्धतीने तुम्हाला त्याचा रिस्पॉन्स भेटतो आहे आणि रेन पाईपचे फायदे आपल्याला भेटत आहे का नाही ते पण आपल्याला सांगा मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने रेन पाईपचं पाणी तरी आपण फुल स्पीडने केलेलं नाही आहे, काही पाणी आपण विहिरीत काढलेलं आहे, तरी पण आपल्याला रेन पाईपचा रिझल्ट आपल्याला चांगला वाटतो आहे, कारण आपल्याला कमी पाण्यामध्ये आपलं शेत भिजून होतं आहे. अशा पद्धतीने आपण रेन पाईपचा वापर करून आपण कांद्याचं पीक घेतो आहे. एक एकर कांदा आपण रेन पाईपवर केलेला आहे मित्रांनो आणि पाणी कमी पडल्यामुळं आपण अर्धा एकर कांदा आपण सोडून देतो आहे. आणि जो काही आपण अर्धा एकर कांदा आपण आता हे बघताय की रेन पाईपवर चालू आहे तोच आपण कंप्लीट करू, कारण पाण्याचं शॉर्टेज आहे. आणि या रेन पाईपला खर्च किती आला मित्रांनो हे पण मग तुम्हाला सांगाल किंवा तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला खर्च पाहिजे असेल रेन पाईपचा किती आला, किती खर्च लागतो आहे आणि रेन पाईपचे फायदा तुम्हाला किती झाला याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन मित्रांनो.
तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. शेतीविषयक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट जरूर करा. धन्यवाद.